सादिक चितळीकरांनी नेहमीच एक उत्तम काम केलेलं आहे आणि त्यांच्याशिवाय हा चित्रपट पोचणार नाही आणि म्हणूनच ते ह्या स्टेजवर असणं फार गरजेचं आहे. सादिकजी, तुम्हाला काय बोलायचं आहे?
नमस्कार. चित्रपटाची सुरुवात माझी 36 वर्षापूर्वी महेश भाईंनीच करून दिलेली आहे. आज त्यावेळेला मी त्यांच्याकडे स्पॉट बॉयपासून तर बॅकस्टेजची सगळीच कामं केलेली आहेत आणि डिस्ट्रीब्युशन क्षेत्रामध्ये 1995मध्ये 15 डिसेंबर 1995ला पहिला सिनेमा आई, मला काहीच माहीत नव्हतं. महेश भाईंनी पाण्यात ढकलून दिलं आणि स्वतः सोबत उभे राहिले, माझ्याबरोबर महाराष्ट्रात फिरले आणि मला डिस्ट्रीब्युशनमध्ये आणलं. तेव्हापासून तर आज तागायत महेशभाईंचे बरेच सगळे सिनेमे मी केले, जवळपास काही पाठीमागून केले असतील, काही सोबत केलेले आहेत आणि टचवूड सगळे सक्सेस आहेत. आणि माझ्यावर एक जबाबदारी आत्ता अशी आहे की हा सिनेमा महाराष्ट्रात जिथे जिथे थिएटर आहे आणि ज्या गावामध्ये थिएटर आहे त्या गावाच्या प्रत्येक थिएटरमध्ये हा सिनेमा लावण्याची जबाबदारी आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा आणि परदेशात ती भवेश सरांना मी आणि आमची सगळी टीम जी स्टुडिओची आश्वासन देतो की हे सगळं आम्ही करूया.